नमस्कार, K,B Marathi news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथील काबा जे शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष आपल्या सोबत लाईनवर जोडलेले आहेत, दादासाहेब तांबे. आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपला परिचय.
मी दादासाहेब वाल्मिक तांबे, स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष लोणी खुर्द व स्वाभिमानी शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी साहेब व रविकांत तुपकर व सदाभाऊ खोत यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष आहे वैजापूर.
तुम्ही आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी एवढा लढा देत आले वैजापूर तालुक्यामध्ये, का बा शेतकऱ्यांच्या विम्याच्या संदर्भात असेल, पीक विम्याच्या संदर्भात असेल, का बा अनेक शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही लढत राहता, तर या संदर्भात तुम्ही शेतकऱ्यांसाठी एवढी तळमळ आणि एवढा आत्मविश्वास का दाखवता बा शेतकऱ्यांना?
कसं आहे माहिती का, आता आपल्याला जनसेवा करायची ही पहिल्यापासून सवय आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांचे छोटे मोठे प्रश्न असतील, आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि त्या आमच्या छोट्या मोठ्या प्रश्नाला यश मिळत चालतं. परंतु यश मिळता मिळता शेतकऱ्यांचे अनेक कामं देखील होत आहे. आता काल परवा आम्ही एक निवेदन दिलं eKYC करायची म्हणून शेतकऱ्यांची, आज रोजी ती KYC चालू झाली आहे. असे थोडे छोटे मोठे यश मिळत चालतं.
जे आता शेतकऱ्यांना का बा जी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये का बा तुम्ही जे ते उपविभागीय असेल, तहसीलदार असेल, ते वैजापूर तालुक्यामध्ये जे निवेदन दिले, तर या संदर्भात काय निवेदन दिलं, कशासाठी दिलं आणि याची तुमची रास्त मागणी काय आहे?
शेतकऱ्यांचं पहिलं मुळात उत्पन्न जे आहे ते उत्पन्नाला हमी भाव मिळावा, त्यानंतरच कुठेतरी शेतकऱ्यांना न्याय मिळेल. आणि कर्जमाफीचा जो विषय, कर्ज उत्पन्नाला हमी भाव मिळाला तरच शेतकरी सुखी होईल आणि कर्ज बाजारी होणार नाही. परंतु सरकार आहे ना कुठेतरी उत्पन्नाला हमी भाव देत नाही, त्यामुळे शेतकरी कर्ज बाजारी होऊ राहिला आणि वारंवार त्याला कर्ज काढावं लागतं किंवा मग शेतकऱ्यांच्यासाठी बी कुठेतरी एक कायदा लागू झाला पाहिजे चांगला, तरच शेतकरी सुखी होईल. आणि कर्जमाफीचा विषय राहिला, सरकार हे वारंवार फसू राहिलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी त्यांनी सत्तेत यायच्या अगोदर त्यांचं आश्वासन दिलं, पण कुठे कर्जमाफी केली नाही अजूनपर्यंत. अनेक संघटना, आमच्याही संघटना सर, बच्चू कडू साहेब असतील, त्यानंतर सगळ्या ठिकाणी आंदोलन चालू आहे, पण त्यांनी आता एक तारीख दिली, त्या तारखेच्या अगोदर त्यांनी कर्जमाफी करावी हीच अपेक्षा आहे आमची.
आता आपण पुढच्या मुद्द्याकडे जाणार आहोत. बा जे दिवाळीचा तो शिधा होता, तो शिधा सरकारने बंद केलाय, तर आपल्या शेतकरीच्या नात्यानं आपली काय प्रतिक्रिया आहे बा जे?
सरकारनं हा शिधा फक्त एक निवडणुकीच्या तोंडापुढे सर्व नागरिकांचे, शेतकऱ्यांचे मतदान वळवण्यासाठी हा एक शिधा चालू केला होता. आता निवडणुका संपल्या तुमच्या, त्यामध्ये शिधा बंद केला.
तर आपली पुढची रास्त मागणी काय राहील या संदर्भात?
सरकारने सर्व शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करावा व शेतकऱ्यांना हमी भाव लागू करावा, म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकांना.
अशी जर कर्जमाफी असेल, हे असेल, तर सरकारने जर पहिल्यासारखी जर टाळाटाळ केली तर आपली संघटना बा पुढची ऍक्शन मोड काय घेणार?
सरकारने कर्जमाफीच्या संदर्भात असतील, हमी भावाच्या संदर्भात असतील व आमचे ज्येष्ठ मंडळी राजू शेट्टी साहेब असतील, अनेक संघटना चालक असतील, हे सर्व बसून एक मिटिंग घेतील आणि त्यांच्या रूपरेषेमध्ये आम्ही पूर्ण वैजापूर तालुक्यामध्ये जनजागृती करून त्यांना पाठिंबा देऊ आणि सरकारला 100% झुकवण्याचा प्रयत्न करू आणि झुकवणारच.
नाही, कर्जमाफी नाही आणि ते आता नुकतीच लगेच त्यांनी ते इलेक्शन लावलंय, जिल्हा परिषद आणि मार्केट कमिटी असेल, पुन्हा पंचायत समिती असेल, तर हे इलेक्शन आता सुरुवात होणार, तर याच्यावर आपली काय प्रतिक्रिया बा? का तुम्ही रिंगणात उतरणार की का नेमकं काय येतोय तुमचा आला असं संघटनेचा?
तालुक्यामध्ये अनेक मंडळांमध्ये कॅटेगरीनुसार आरक्षण सुटलं आहे, पण आम्ही तीव्र ताकदीनं आमच्या संघटनेच्या मार्फत, मागच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पक्षामार्फत सर्व उमेदवार ज्या ज्या ठिकाणी गणामध्ये उभे करता येईल हे आम्ही करणार आहोत. आणि आमचे 3 उमेदवार फिक्स झाले आहे, तसं त्यांचं नाव आता काही जाहीर करू शकत नाही.
आता आपली पुढची भूमिका काय राहील बा? आता आता नगराध्यक्ष या संदर्भात वैजापूर तालुक्यामध्ये जी धुमाकूळ चालू आहे, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे शेतकरी संघटनेच्या वतीने?
वैजापूर तालुक्यामध्ये आमचं शहर अध्यक्ष आहे अनिल शेलार. आम्ही देखील त्यांना नगर पालिकेसाठी उमेदवारीचा एक प्रस्ताव आम्ही देणार आहोत. त्यांची इच्छा आहे की मी रिंगणामध्ये उतरणार आहे.
स्टॉप.